आज या ठिकाणी बार्शी नगर परिषदेची दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादासाहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आज आम्ही आदरणीय आमच्या भगिनीताई तेजिनी प्रशांत कतले यांचा या ये ठिकाणी उमेदवारी अर्ज भरत असताना त्यांचं पदाला नाव निश्चित केलेलं आहे आणि आज या ठिकाणी नगराध्यक्ष आणि बेचाळीस यांचा आगा या ठिकाणी एकवीस प्रभाग या ठिकाणी आहेत त्यामध्ये आम्ही जवळपास छत्तीस जागा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लढवतोय आणि सहा जागा शिवसेना शिंदेसाहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी लढवतोय आदरणीय अजित दादांबरोबर पण आमचा संपर्क झालेला होता परंतु काही कारणास्तव थोडं तेही बी फॉर्म आम्ही या ठिकाणी दादांची काय उमेदवार परंतु त्या काही तांत्रिक अडचणीमुळं त्या गोष्टी घडू शकल्यात परंतु आम्ही सगळेजण या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी ही निवडणूक लढवतोय आणि निश्चितपणानं सर्व बारशीतील जनतेच्या आशीर्वादाने विश्वासानं या ठिकाणी ही निवडणूक आम्ही जिंकण्याकरता प्रयत्नशील राहू आणि चरणी प्रार्थना करतो की या बार्शी तालुक्याचा थांब्याला विकास पुन्हा सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी भगवंताने आम्हाला यश द्यावं माहितीला अशी भगवान चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि आज या ठिकाणी मनापासून आनंद होतो की महायुतीच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय आज या ठिकाणी शिवसेनेचे निरीक्षक आदरणीय आमचे मार्गदर्शक माजी आमदार माजी मंत्री खंदारे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत जिल्हा प्रमुख या ठिकाणी आमचे सहकारी मित्र ठोंगे साहेब उपस्थित आहेत आंधळकर साहेब उपस्थित आहेत त्याचबरोबर शिवसेनेचे अध्यक्ष माने उपस्थित आहेत माने साहेब उपस्थित आहेत त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे महावीर कदम आर पी आयचे आमचे अविनाश गायकवाड आम्ही सर्व या ठिकाणी मंडळी फडणवीस साहेब शिंदे साहेब दादा आठवले साहेब आणि आमचे जेवढे काय घटक पक्ष आहेत सगळेच या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी एकत्रित येऊन जे आणखी आमचे छोटे मोठे घटक पक्ष जे काय सगळेजण असतील या राज्यामध्ये फडणवीस काम कामगारांनी मंडळी सर्वांनाच आम्ही विश्वासात घेण्याचा प्रयत्न केला शेवटी आता काही जागा उमेदवार त्या ठिकाणी येणं किंवा असणं नसणं हा थोडा आमच्या चर्चेतनं भाग आहे परंतु आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी ही निवडणूक लढवतोय आणि निश्चितपणानं यश आम्ही सुचून आणू असं आपल्या माध्यमातून सांगू ओके सर बोल रहे थे बोलून घ्या मी नंतर आभार मानतो ना मित्र शिवसेना प्रमुख सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आजच्या बार्शी तालुक्यातील नगर परिषदेच्या बैठकीच्या निमित्त त्याचबरोबर पत्रकार परिषदेच्या निमित्त उपस्थित असलेले आमचे सोलापूर जिल्हा बार्शी विधानसभा मतदारसंघाचे निरीक्षक सन्माननीय साहेब या तालुक्याचे नेते माजी आमदार व भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे नेते माननीय ने राजाभाऊ राऊत आपले उमेदवार सौभाग्यवती तेजस्विनी प्रशांत कत्ते आमचे बार्शी तालुक्याचे शिवसेनेचे नेते माननीय ने आंधळकर साहेब आमचे शहर प्रमुख विजय माने तो उपस्थित असलेले रिपाईचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी इच्छुक उमेदवार तसेच आमचे शिवसेनेचे उमेदवार या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो आहे आपल्या सर्वांना माहिती आहे अनेक जुने चेहरे आहेत पत्रकार असे आपल्याला मला आज बघायला मिळतात एकोणीसशे पंच्याण्णवपासून भारतीय जनता पार्टी शिवसेना ही युती आहे माननीय राष्ट्रपती बिहारी वाजपेयी यांच्या विचाराने प्रेरित होऊन स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असू देत प्रमोद महाजन असू देत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असू देत हे सर्वजण एकत्र सातत्यानं विधानसभा असू देत नगर परिषद असू देत या निवडणुकीमध्ये सातत्याने युती केलेली आहे आणि त्या युतीचं यश आपल्याला आपण बघितलेलं आहे आदरणीय राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे पंच्याण्णवपासून आपण शिवसेनेचा पहिला नगराध्यक्ष दिलेला आपण बघितलेला आहे त्यानंतर असंख्य स्थित्यंतर राजकारणात झाली तरी सुद्धा राजाभाऊ शिवसेनेच्या विचारानं सातत्यानं प्रेरित आहेत आणि याच विचारानं आम्ही सोलापूरमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती बार्शी नगर परिषदेमध्ये व्हावी म्हणून आज आम्ही संपूर्णपणे राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली आमचे माननीय आंधोळकर साहेब असू दे इथले आमचे पदाधिकारी असू देत त्यांच्या सहकार्यानं सोलापूरमध्ये बार्शी तालुक्यामध्ये आम्ही युती करतोय आमच्या युतीचे उमेदवार माननीय सहभागीवती तेजस्विनी ताई यांना प्रचंड बहुमताने हो निवडून आणण्यासाठी शिवसैनिक राबरंदीस प्रयत्न करतील अशा प्रकारचा मी आत्मविश्वास व्यक्त करतोय आजच्या बैठकीला या आमच्या नगर परिषदेचे माननीय खंडारी साहेब उपस्थित आहेत आज गेले आठवडाभर आम्ही राजाबरोबर आठवडाभर म्हणण्यापेक्षा गेले महिनाभर सातत्यानं वेगवेगळ्या विषयावरती चर्चा युतीच्या माध्यमातून करून यश कसं मिळवायचं आणि भगवा कसा फडकवायचा याचा विचार केलेला आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी सातत्यानं राजाभवनकडे एक चांगला आमदार म्हणून लक्ष दिलेलं आहे आणि आता माननीय मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब सुद्धा राजाभवनवरती तेवढंच प्रेम करतात आणि एकनाथराव साहेब सुद्धा तेवढंच राजाभवनवर प्रेम करतात आणि याच प्रेमाचं प्रतीक म्हणून ही आजची युती झालेली आहे ती युती निश्चितपणे सोलापूर जिल्ह्याला सोलापूर जिल्ह्याबरोबर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला एक नवीन दिशा दाखवेल अशा प्रकारचा आत्मविश्वास वाटतो आपण सर्वजण पत्रकारिता आलात त्याबद्दल आपल्या पत्रकारांचे आभार मानून आम्हाला ज्या शिवसेनेच्या जा सहा जागा मिळालेल्या आहेत त्या जागींचे उमेदवार जाहीर करतो प्रभाग क्रमांक एक पा प्रभाग क्रमांक पा एक पा, क्रमांक पाच अ रिकी शमा दिलीप महिला एस सीमध्ये त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे त्याचबरोबर ब मध्ये राजू दत्तात्रय पुरुष सर्वसाधारण अशी त्यांना उमेदवारी आम्ही जाहीर केलेली आहे त्याचबरोबर प्रभाग क्रमांक सात अ काकडे संदेश भीमराव एस सी कॅटेगरीतनं त्यांना उमेदवारी आम्ही जाहीर केलेली आहे त्याचबरोबर सात ब मध्ये नाळे मीरा शिवम महिला शीतल महिला अश... सर्वसाधारणमध्ये त्यांची उमेदवारी जाहीर झाली असून शेवटचा जो आम्हाला तिसरा प्रभाग वाटायला आलेला आहे तो आहे बारा अ बारा अमध्ये मध्ये त्रिंबके भगिरथी किशोर महिला एस सी ही उमेदवारी जाहीर झाली असून ब मध्ये बारंगुळे संतोष लक्ष्मण सर्वसाधारण पुरुष अशा प्रकारच्या सहा उमेदवारी शिवसेनेला मिळालेल्या आहेत शिवसेना तन धनापासून राजाबरोबर प्रेम करते आणि राजाबरोबर प्रेम करेल आणि कसल्याही परिस्थितीत बार्शीच्या विकासासाठी जो बार्शीचा विकास राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्ष झालेला आहे अशाच विकास करण्यासाठी राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे सर्व सैनिक तन मन धनानं उपस्थित राहतील अशा प्रकारचा आत्मविश्वास देऊन पाय दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र आता जी जे आपण जागा लढवणार आहेत सा त्या कुठल्या चिन्हावर भारतीय जनता पार्टी का बाहेर शिवसेनेचं आमचं जे चिन्ह आहे धनुष्य या निवडणुकीच्या म्हणजे निवडणुकीच्या तुम्हाला असंही निवडणुकीत सगळ्यात मुख्य प्रश्न पाण्याचा धरला जातोय महिला नगर अध्यक्ष पदासाठी आणि महिलांच्या जवळचा प्रश्न आहे पाणी प्रश्न तुम्ही कसा बघता कारण की सातत्याने बाजूने असं सांगितलं जातं कि पाणी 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 हाच एक विषय आहे नगरपालिकेच्या निवडणुकीचा माझ्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो सांगलेच्या सभेमध्ये भाषण सर्व राज्याने देशाने राज्याने देशाने जगानं पाहिलेलं आहे आणि आणखीन ती काय व्हायरल व्हायचं थांबताना दिसत नाही आता पण मी काहीतरी व्हिडिओ पाहतोय की पहिल्यांदा मंजुरी परत पाईपलाईन परत तोटी परत नळ परत खड्डा असं आम्ही कधीच के केलेलं नाही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब शिंदे साहेब आणि दादा ही सगळी मंडळी पार्श्वभूती अत्यंत प्रेम करतात आणि एकाच वेळेस दोनशे शहाण्णव कोट रुपयाची मंजुरी या ठिकाणी देऊन जवळपास ते काम पासष्ट ते सत्तर टक्के पूर्ण झालेलं आहे आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना पण माहिती आहे बावीस किलोमीटरची जी आता नवीन पाईपलाईन त्याच्यातून पाणी कदाचित आता सुरू झालेलं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे चांदणीचं चा धरण भरलेलं आहे जो फिल्टरचा आपण प्लॅन केलेला आहे त्याचबरोबर ही नवीन पाईपलाईन दोनशे शहाण्णव कोटीची जॅकवेल उसनीमधलं चांनी आणि बार्शी शहरातल्या विहिरी या सगळ्या ह्याच्यातून कधीच पाणी टंचाई होणार नाही रोज चार कोटी लिटर पाणी या ठिकाणी आपल्याला शहरा शहराला येणार आहे आम्ही कुठल्या टिंगले टवाळी न करता किंवा कुठं असं जनतेची दिशाभूल न करता कधीच आम्ही खाटा केलेली नाही परंतु जे स्वतः ज्या काही टवाळी केली ती त्यांच्यात तोडून सांगतात त्याच्यामुळं कोणाला काय बोलण्याचे अधिकार नाहीत आपली वस्तुस्थिती सगळ्या जनतेला पण माहिती आहे फक्त एकच वर्ष लक्ष दिलं नाही दहा दहा बारा बारा दिवस पाणी नव्हतं कारण प्रशासक होते आणि मी माझे आमदार होतो त्यामुळे लक्ष दिलं नव्हतं नंतर आपल्या सगळ्यांनाच माहिती कशा पद्धतीनं पाणी नियोजन असायचं किंवा कधीच पाणी टंचाई शहराला होऊन दिलेली नव्हती भविष्यात आता जवळपास माझ्या माहितीप्रमाणे सत्तर ते पंच्याहत्तर कोट रुपयाची आणखीन आवश्यकता आहे कोण आणणार ना आहे त्याच्यामुळं या ठिकाणी या सगळ्या पाठपुरावा या वर्षामध्ये होणं गरजेचं होतं एकतरी पत्र देणं गरजेचं होतं परंतु ह्याचा सुद्धा पाठपुरावा करून फाईल आम्ही मूव केलेली आहे पुढं ही सुद्धा आम्ही येणाऱ्या एक महिन्या दोन महिन्यामध्ये फाईल होऊन आणि कुठलेही पैसे माहितीच्या माध्यमातून कमी पडणार दहशतीचा मुद्दा दहशत मला तुम्ही सांगा एक तरी कुणाबद्दल कधी सध्या आमच्यावरती खोटे गुन्हे जुने झाले होते एक पंधरा वीस वर्षापूर्वी कुणावरती एखादी केस आहे मला सांगा एन सी एखादी कुणी दहशत केली नाव सांगा त्याच म्हणजे दहशत दहशत म्हणायचं नेमकं नाही ने, नाही ने, एक मिनिट नेमकं नाव सांगा की कुणी दहशत केली आणि कुणाबद्दल कुणाला कोणी चापट मारली बारशी सांगा हो मला नाव सांगा नाव आता या निवडणुकीमध्ये शहराच्या विकासाचे काय मुद्दे राहतील आपले शहराच्या विकासाच्या बाबतीत काय मुद्दे राहतील आता आमच्या ताई त्यांचं जे स्वप्न आहे ते त्याची उत्तर ताई पण दिली लागत माझा प्रश्न तुम्हालाच होता की तुम्ही आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलाय तर तुमचं विजन काय असणार आहे बार्शीसाठी इथून पुढे नमस्कार पत्रकार बंधूं थोडं चुकलं माकलं क्षमा असावी पण आता जे हे नगर परिषदेचं नगराध्यक्ष म्हणून जे पद मिळणार आहे त्याच्याकडे मी पद म्हणून बघणार नाही या पहिली गोष्ट जनसेवा हेच महत्त्वाचा मुद्दा आहे आणि जसं राजाभवनी जी सुरुवात केलेली आहे त्या कामातनं महिलांच्या ज्या सुखसोयी म्हणजे पाण्याचा आता मोठा प्रश्न आहे तो मुद्दा डोक्यात घेऊन आम्ही सातत्याने त्यात सगळ्या सुधारणा करत जाऊ मेन तो प्रश्न मार्गी लावला जाईल पाण्याचा आणि त्याचं काम चालू आहे सगळे बघतात आणि ते पूर्ण करणार आहे बाकीच्या आहेत सगळ्या महिलांच्या सुखसोयीचा आधी विचार केला जाणार आहे सगळ्यांच्या पाण्याचा एक प्रश्न होता आता एक व्हिडिओ व्हायरल होते मध्ये पाच वर्षामध्ये एक एक पाणी टाकी बंद आणि जर बांधलेली असली तर राजीनामा द्यायचा सांगा राजीनामा कोणी द्यायचा राजकीय कोणी घ्यायचा विचारून या जरा विरोधकांचा असं आहे त्यांनी दावा केलाय भाजप मधले अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते आमच्या संपर्कात आहेत आणि ते गुप्त पद्धतीने आम्हाला मदत करणार आहे काय झालं तुम्हाला गुप्त मिळणार आहे नवीन चालू करा मुख्यमंत्र्याच्या जवळ कुणी उपयोग नसतो त्याच्यासाठी कार्य करावं लागतं आणि काम करावं लागतं असं विरोधकांनी आपल्यावर टीका केली आता आपण काय आम्ही आमदार होतो आणि अडीच वर्षाची सत्ता आम्हाला उपभोक्ता आली अडीच आम्ही सत्तेमध्ये शिंदे साहेब मुख्यमंत्री होते फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते दादा परत उपमुख्य तुम्ही साक्षीदार आहेत ना बार्शीची जनता साक्षीदार आहेत ना जी त्यांच्या आख्या आयुष्यामध्ये निधी आला नाही एवढा अडीच वर्षामध्ये त्याच्या दुप्पट तिप्पट आला असं ना आकडेवारी काढा तर सगळे तुम्ही ना बहुतेक जर काही अडचण असेल त्यांना दिसलं नसेल तर तुम्ही पत्रकार वगैरे आपण दोन तीन गाड्या करू मोटरसायकल वरती हो मी त्यांना माझ्या पाठीमागच्या गाडीवरती बसवतो हो ज्येष्ठ आहेत आणि सगळा विकास त्यांना दाखवतो मग तरी मला एक पाठीवरती थाप माराय राजा छान काम केले उल्लेख केलाच होता भाऊ एका ठिकाणी उल्लेख केलाच होता तुमचा आणि एका सभेमध्ये आता साहेब सांगते कार्य सम्राट आमदार म्हणून त्यांनीच मला शाबासकी दिली होती आणखी ह्याच्यापेक्षा काय पाहिजे हो जनतेतून प्रश्न आहे जनता असं म्हणते की राजे भाऊ काम भरपूर करतात किंवा केलीत आणि दिली परंतु जसं राजभाऊच मार्केटिंग आहे किंवा जसं राजभाऊनी तो मतदानाला मागायला पाहिजे की मी असं केलं तसं केलं हे राजभाऊचं कुठंतरी चुकलं म्हणून आमदार की गेली परंतु नगरपालिकेला असं काय होईल का असं वाटतंय जनता असं म्हणते की तुम्ही कामं भरपूर केली आणि करताल देखील परंतु तुमचं जे प्रमोशन आहे तुम्ही काम केलेलं आहे मार्केट ते तुम्ही प्रॉपर करत नाही असं जनतेचं म्हणणं आहे तुम्ही काम भरपूर करता परंतु तुमचा फोकस त्याच्याकडे न राहता दुसऱ्याकडे राहतो त्याच्यामुळे तुमच्याकडून ते होत नाही आणि त्याच्यामुळे आमदारकीला तुम्हाला फटका बसला परंतु नगरपालिकेला असं काय होऊ नये या संदर्भात आपण काय खबरदारी घेणार नाही नाही त्याच्या बाबतीत काळजी निश्चित पालन घेऊ तुम्ही जो आम्हाला मार्गदर्शन करताय किंवा ज्या जनतेतून माझ्या पत्रकार बांधवातून माता भगिनींच्या ज्या सूचना येतील किंवा जे काही सहकारी पण सांगतील त्याचा निश्चितपणानं आम्ही अत्यंत काळजीपूर्वक विचार करू त्याच्यामध्ये जे काही बाबी सुधारणा करायची किंवा ज्या ज्या गोष्टीच्या आहेत त्यावेळेस करायच्या त्या करू तुम्ही म्हणताय तो मुद्दा बरोबर आहे काम भरपूर केली आणि प्रसिद्धीला आम्ही कमी पडलो किंवा कमी पडलो वेळ अशी आली होती मी खरंच मी प्रामाणिकपणानं मी सांगू इच्छितो की कमी बॉल जास्त अडीच वर्षे सत्ता होती आणि बारशी विकासाला ताणलेली होती आज सिंचन योजना असेल पाणी पुरवठ्याची योजना असेल जल जीवन मिशन असेल रस्ते असतील नगरोत्थान असेल कॉन्ट्रॅक्ट कॉन्क्रीटचे रस्ते असतील त्याचबरोबर गावगावच्या सगळ्या टाक्या पाईपलाईनी परत आपले तुळजापूर रस्ता सोलापूर रस्ता परंडा रस्ता लातूर रस्ता त्याचबरोबर अलिपूर रस्ता उपळा रस्ता सांगा लागलो तर रात्र पुरायची नाही आणि हे काम आणण्याकरता एवढं पळापळी करावं लागत होती एक एक फाईल मंजूर करण्याकरता दोन दोन तीन तीन दिवस तसंच थांबावं लागत होतं त्यामुळे इकडं बार्शीमध्ये फिरण्यामध्ये दुर्लक्ष झालं मी त्याच्याबद्दल दिलगिरी होतो की जनतेला फिरणं पण पाहिजे गाडी बेटी पण पाहिजे तेवढ्यामध्ये मी कमी पडलो आणि प्रसिद्धीचं काय आता शेवटी होता काय लोक असे काय नाही करता विनाकारण प्रसिद्धी करतात की त्याच कधी राहणारा माणूस नाही पण आता आम्ही काळजी घेतली आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या निदर्शक अनुभव आम्ही एवढ्या पद्धतीचं काम चांगल्या पद्धतीने करतोय त्याच्यावर जनता आणखीन एक सकारात्मक विचार करेल माझा प्रश्न आहे दोन हजार एक साल दोन हजार सोळा प्रत्येक वेळी शिवसेना फरक काय पडत नाही आम्ही दोघं एकत्रच आहे शिवसेना भारतीय जनता पार्टी आम्ही युती म्हणून लढतोय हा विषय आमच्या दृष्टिकोनातून महत्वाचा सगळ्यात महत्वाचा तो विधानसभेचा बरोबर आहे ना फक्त नाही काय नाही तुम्ही ते अगदी बरोबर आहे परंतु आम्ही एकत्रच सगळे सातत्याने एकत्र कारण कारण काय नाही महाराष्ट्रात युती आहे केंद्रामध्ये युती आहे राज्यामध्ये युती आहे सगळीकडे युती आहे साहजिक आहे ना नॅचरल नैसर्गिक युती आहे आज नाही युती एकोणीशे पंच्याण्णवच्या आधीपासून युती आहे सगळीकडे जागा असू दे ना काय असतं त्यांनी जास्त होत असतं राजकारणात एवढा काय फरक पडत नाही चटकी जागा शिवसेनेला केंद्र जिल्हा परिषदेला जास्त घेऊ आम्ही जिल्हा परिषदेला जास्त घेऊ जिल्हा परिषदेला आम्ही जास्त घेऊ ना ना आता तुमची जिल्हा परिषदे आणि नगरपालिका निवडणूक आहे ना ना त्याच निवडणूक आहे त्याही निवडणूक कसं आहे तुम्ही चटकी जागा दिल्या आणि शिवसेनेला फक्त सहा जास्त त्याच निवडणूक जिल्हा परिषद सुद्धा निवडणूक आहेतच ना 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 त्याचं उत्तर देतो एक विचार करा बार्शीतला एक तुमच्या सगळ्यांचा बार्शीचा सुपुत्र किती जणांचा जा लाडका आहे फडोनी साहेबांचा पण आहे शिंदे साहेबांचा आहे साहेबांचा आणि दादांचा पण किती एका व्यक्तीवर सगळेजण प्रेम करते त्याचं म्हणजे मला परिस्थितीनुसार तालुक्याच्या विकासाकरता कशी परवानगी दिली जाते ह्याचं सगळ्यांनी कौतुक करा अशी माझी विनंती होत मुख्यमंत्र्यांची निकटवर्ती मांडले जातात तरंग पाटलांनी मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांचं नंतर अभिनंदन केलं विधानसभेच्या निवडणुकीत तुम्हाला तरंग पाटलांबरोबर झालेल्या वादंगाचा फटका बसला असं मानलं गेलं आता बदलत्या परिस्थितीमध्ये तुम्हाला कितपत पर थाट होईल असं वाटतं मी रात्रंदिवस काम करणारा कार्यकर्ता आहे ज्या ज्या काय ज्या ज्या वेळेस गोष्टी झालेल्या आहेत त्या त्या गोष्टी तिथल्या तिथं थांब थांबवणाऱ्यापैकी मी आहे त्यामुळे काही गोष्टी काय अनावधानानं किंवा काही नैसर्गिक बाबीत न घडत असतात त्या गोष्टी काय कोणी मानावर घेण्याची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही भाऊ बार्शी तालुक्यात जेवढे खेडेगाव आहेत ते का प्रत्येक खेडेगाव कुठल्या तीस लाख कुठल्या पन्नास लाख तुम्ही भरपूर दिलं मागच्या आमदारकीला पण आता सध्या आपली आमदारकी झाली बरोबर आहे भाऊ सर आता सध्या ग्रामस्थांच्या लोकांचं म्हणणं एवढं आलं की बाहून विकास भरपूर केलाय बाहून भाऊने विकास भरपूर केलाय पण भाऊ न विकास न बघता माणसं दुसऱ्या मार्गाने मी आता तुम्हाला पण माझी हात सोडून माझ्या विरोधकांच्या कार्याला हार्दिक शुभेच्छा त्यांनी त्यांचं काम करावं आणि मी बार्शी तालुक्यातल्या जनतेच्या विकासाच्या बाबतीमध्ये लक्ष द्यावं मला कशात इंटरेस्ट राहिलेला ना फक्त विकासामध्ये इंटरेस्ट नाही काय विचारायचं निरीक्षक निरीक्षक राहिले निरीक्षक निरीक्षक जागा शिवसेनेला सूत्र शिवसेने काय हराचा माहितीच्या पत्रकार परिषदेला आमचे नेते राजभू राऊत यांच्या पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार बंधू भगिनी सगळे आले त्याबद्दल रिपाया टोलेगडबा त्यांना सगळ्यांचे आभार मान आता चहा वगैरे